नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या आहेत प्रमुख तीन प्रलंबित मागण्या, तर अधिवेशनात निर्णयाची अपेक्षा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन प्रमुख मागण्या अद्यापपर्यंत प्रलंबित आहेत. सदर प्रलंबित मागण्यांवर सध्याचे राज्याचे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णयाची अपेक्षा आता कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूया प्रलंबित मागण्या. देशामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर पंचवीस राज्य सरकारने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केले आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासन सेवेत अ, ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. देशामध्ये राजस्थान, पंजाब, हरियाणा, छत्तीसगड, झारखंड या पाच राज्य सरकारने राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना रद्द करून परत पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. तर पश्चिम बंगाल राज्य सरकारने केंद्र सरकारची राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना स्वीकारलीच नसल्याने राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना आता पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजनाच लागू आहे. आता याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित करण्यात आलेल्या यू पी एस आणि एन पी एस सर्व पेन्शन योजनेऐवजी जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह तत्काळ लागू करण्याची मागणीही कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे.